माणसांमध्ये कोणाला काही सांगायचंय?
हॅलो.
जय हरी दादा.
जय हरी माऊली, बोला.
मला बोलण्याचा विषय असा आहे, मी पंढरपूरच्या वारीला गेलेलो होतो.
हो.
तिथले बरंच वारकरी मला बोलले, म्हणे दादा, म्हणे माऊली, तुमच्याकडचे आमदार आम्हाला द्या आणि आमच्याकडचे आमदार तुमच्याकडे द्या.
म्हणजे मला पंढरपूरला जाऊ द्या बा असं?
हां.
मग जाऊ का तिकडे?
असं पंढरपूर लोकांचं मत होतं.
अच्छा.
पंढरपूर लोकांचं मत होतं की तुमच्याकडचा आमदार आम्हाला द्या आणि आमच्याकडचा आमदार तुमच्याकडे घ्या. म्हटलं दादा माऊली, आमचे चाळीसगावकर इतके भाग्यवान आहे की आम्हाला बहुत दिवसापासून, जसं माऊली ज्ञानोबारायांनी अभंगातून सांगितले, बहुत जन्म आम्ही जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तवा या विठ्ठले कृपा केली. माझ्या परिसरातून 17 नंबर वार्डातून सर्वांची अपेक्षा एवढीच दादा, एवढीच आहे. कारण ज्यावेळेस मला त्यावेळेस पण बोलायचं होतं, पण 17 नंबरच्या वार्डामधून सर्वांचं मत एकच आहे की तुम्ही जे उमेदवार द्याल आम्ही त्यांना निवडून देऊ, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही, त्याच्यात तीळ मात्र शंका येणार नाही. पण आमचे काय परिसरात जे काम आहे ते परिपूर्ण झाले पाहिजे, अशा आमच्या 17 नंबर वार्डा सर्वांचं मत हेच आहे. कारण कसं सर्वांना माईकवर काही बोलता येत नाही.
ठीक आहे.
हो.
तुमच्या भावना समजल्या. मग आता पंढरपूरला जाऊ नको ना मी?
नाही, <laughs> तसा विषय नाही आहे. मला जे बोलले ते मी तुम्हाला सांगितलं की मला
अर्ध्या महाराष्ट्रातले लोक असं सांगते की या आमदारला आमच्याकडे पाठवा. आता आमदार एकच आहे. ठीक आहे, धन्यवाद काका.
हा, सर.
तुमच्या भावना पोहोचल्यात. Thank you.